आपण जुन्नर तालुक्याची मैदान घेतो, बहुतांशी तालुक्यामध्ये आम्ही भरपूर कुस्त्या घेतो, पण आपण चड्डी धरून कुस्ती करत नाही.
सर, सर, हो सर.
पहिलवानांचा प्रश्न असतो का का सर तुम्ही चड्डी धरून का कुस्ती करून देत नाही?
हो
नाही, चड्डी धरून कुस्ती मान्य धरली जात नाही आमच्याकडे.
हो बरोबर आहे. ही कुस्तीतली दर्दे माणसं आहेत म्हणून ही सगळं गोष्ट करतायत, बोलतायत, योग्य निर्णय मागाय धरून देताय. जावे त्यांच्या वंशात तेव्हा कळे पाण्यामध्ये मासा झोप घेतो कसा. माशाच्या जन्माला जावं लागते, माशाच्या जन्माला जावं लागतं पहिलवान समजण्यासाठी कधी काही लाल मातीमध्ये रंगून जावं लागतंय. या लाल मातीमध्ये लंगोट लावलेला असावं लागतं. हे कुस्तीतले दर्दे माणसं आहे, कधी काही लाल मातीमध्ये रंगून गेलेले आहेत म्हणून हे दर्द आहे. हे कुस्त्या कोणाबरोबर कुठली कुस्ती कशी टाकायची, कोणाची कुस्ती कुठं जोडायची याचं ज्ञान भान असावं लागतं.
सर, सर,
संतोष कुस्ती करा आता, तुमच्या कुस्तीकडे सगळ्यांची नजर लागलेली आहे. दादा शेके आखाड्यावरती आलेला आहे. दोन हजार. शिवास शिवास वा रे वा, करा की टाळ्या, करा की टाळ्या. ए शिटिया कोण वाजवतो? कुठून शिटीचा आवाज येतोय? ओ ओ ओ प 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 करा की टाळ्या. ओ टाळ्या पाहिजे होत्या टाळ्या. शबास. संपलेल्या कुस्तीमध्ये पंचाच्या निर्णयानुसार संतोष जगताप विजय झालेला आहे.